दादाच येतील हो, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि मला भेटायला या तुम्ही मतदान झाल्यावर आणि निवड झाल्यावर, मग मी तुम्हाला सांगेन.
तुमच्या तोंडात गुलाबजाम पडो आजी.
नाही ना, मग गुलाबजामुन तर खाऊच ना. आम्हाला माझ्या पोराकरता उपकार बी गंज केले डॉक्टरनी.
हो ना?
हो, नाशिकला संदर्भ मध्ये पण नाही वाचला तो.
दादांचंच आहे ना ते पण.
हा, फोन केल्यावर लगेच तिथं नंबर लागला होता बाई माझ्या मुलाला. हा, बायपास झालं होतं संदर्भ मध्ये. हा. पण वारले माझे मुलं.
दादांचं काम एकदम भारी आहे.
नाही खरं दादांचं काम.
प्रामाणिक माणूस.
हे बाकीच्यांचे नाही खरं, मला बाकीच्यांचा नाही फरक पडत. मला तिथं मी तिकडं पाहत बी नाही त्यांच्या गाड्या आल्या तर. हो, मी एवढं गॅरंटीची.
दादांचं काम, स्वभाव सगळ्यांना
स्वभाव.
स्वभाव स्वभाव नाही, काय गरिबांचं येते, काय गरिबांचे.
गरिबांचे दादा आहेत.
दादांचे खरं आहे का बाई, खरं गरिबांचे दादा आहे. पण काही असो, माझे दादाच येते.